कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील कर्जेली येथील सोनी संतोष आत्राम, वयवर्ष 26, ही गर्भवती महिलेला 9 महिने पूर्ण झाली आणि या महिलेची प्रसूती दिनांक 27 जुलै 2024ला होती. सतत पाऊस पडत असल्यानं गावा सभोवताल पुराचं पाणी भरल्यानं प्रसूतीसाठी दवाखान्यापर्यंत पोहोचणं कठीण झालं होतं. ही माहिती तत्कालीन तहसीलदार तोटावार यांना कळल्यावर त्यांनी आपल्या आपत्ती व्यवस्थापन टीम आणि SDRFच्या टीमला घेऊन कर्जेलीला पोहोचून पुराच्या पाण्यातून रेस्क्यू ऑपरेशन राबवून गर्भवती महिलेला सिरोंचा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. गर्भवतीला सुखरूप बचाव कार्य केल्यानं आत्राम कुटुंब तहसीलदार यांचे आभार करत आहे. बारमाही रस्त्याची प्रतीक्षा, पावसाळ्यात गावाला बेटाचं स्वरूप, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवातही कर्जेली गाव उपेक्षितच. सिरोंचा गावापासून 64 किलोमीटर अंतरावर असलेल्या रमेशगुडम ग्रामपंचायत अंतर्गत अतिदुर्गम गाव म्हणून कर्जेली या गावाची ओळख आहे. सिरोंचा तालुक्यातील हे शेवटचंच गाव आहे. विपरीत भौगोलिक परिस्थिती आणि मोजक्याच लोकांची वस्ती, त्यामुळे आतापर्यंत या गावाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कोणीच पुढाकार घेतला नाही. देश स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करत उपस्थित होतोय. या गावाला स्वातंत्र्याची फळे कधी चाखायला मिळणार असा प्रश्न उपस्थित होतोय. गावात सभोवताल पाण्याचा वेढा असल्यानं पाण्यातून असा मार्ग काढावा लागतो. अतिदुर्गम कर्जली या गावाला जाण्यासाठी बारमाही पक्का रस्ताही झालेला नाही. पावसाळ्यात एका बाजूला रमेशगुडम नाला, दुसऱ्या बाजूला विडरघाट नाला, तिसऱ्या बाजूला इंद्रावती नदी अशा पद्धतीने हे गाव पाण्यानं वेढलेलं असतं. गावातून बाहेर जाण्यासाठी नावेनं जावं लागतं. आजारी लोकांना, गरोदर मातांना प्राथमिक आरोग्य केंद्र झिंगाणूरला नेण्यासाठी नावेनं गावातून बाहेर निघून बैलबंडीनं मोठी कसरत करून जावे लागते. आठवडी बाजारासाठी सुद्धा एकमेव टॅक्सीचा नागरिकांनी आधार. या भागात चालणारी एकमेव खाजगी टॅक्सी रमेश गुडमवरून चालते. या टॅक्सीनं कर्जेली वासीय तालुक्याला येतात. या गावाला बारमाही रस्ता झाल्यास गावकरी मुख्य प्रवाहात येऊ शकतात. शासनाच्या योजना या गावात कशा पोहोचतात माहीत नाही. अविकसित आणि प्रगतीपासून कोसोदूर असलेल्या या गावाचा विकासाचा चिखलातून मार्ग काढत पावसाच्या दिवसामध्ये नावेतून गावाबाहेर पडावे लागते. बऱ्याचदा अत्यावश्यक काम असल्यास तालुका स्तरावर पोहोचण्यासाठी विलंब होतो. प्रसंगी कुठेही मुक्काम करावा लागतो. दूरसंचार सेवा तर सोडा, वीज पुरवठा एकदा खंडित झाला की पूर्ववत सुरू होण्यासाठी आठवडा लागतो. त्यामुळे या गावाचा तालुक्याशी नेहमी संपर्क तुटलेला असतो. या गावाची लोकसंख्या जेमतेम 400 असली तरी चौथीपर्यंत प्राथमिक रेशनच्या अन्नधान्यासाठी नावेतून शाळा आणि एक अंगणवाडी या जाऊन रमेशगुडमवरून धान्य आणावे गावात आहे. शासन आणि प्रशासनाच्या योजना गावात पोहोचल्या नाहीत. नावेनं नाला पार करून देचली पेटाला जावे लागते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.